अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत शंभर वर्षानंतर आलेला आहे असा हा योग, करणी, काळी जादू, नजरदोष, वास्तुदोष यासाठी उपाय म्हणून घरात तुम्ही येथे काढा हे चिन्ह आणि लक्षपूर्वक ऐका ते कसे काढायचे. रविवारी चोवीस मार्चला आहे होळी पौर्णिमा. या दिवशी आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली असा हा दिवस आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरामध्ये सतत भांडण कटकटी होत असतील, तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता असेल, तुमच्या घरामध्ये एखाद्या जागी तुम्हाला किंवा एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला भीती वाटते, घाबरल्यासारखं होतं, तुमचा फ्लॅट असेल, तुमचं स्वतःचं घर असेल तर तुमच्या जागेमध्ये काही दोष असतील किंवा काही वास्तुदोष आहेत, तुम्हाला अशी भीती आहे की कोणीतरी काहीतरी आमच्यावर करत आहे, त्याचा नकारात्मक प्रभाव तुमच्या कुटुंबियांवर, तुमच्या जे आपलं आयुष्य आहे त्या आयुष्यावर पडत आहे. यासाठी मी जो उपाय सांगणार आहे ना तो तुम्ही करू शकता घरच्या घरी आणि विना खर्चिक हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला पौर्णिमा टू पौर्णिमा असा करू शकता किंवा या होळी पौर्णिमेच्या दिवशी केला तर याचा जो प्रभाव आहे तो हजार पटींनी तुम्हाला जास्त मिळेल. कारण वर्षातील असे काही दिवस असतात, अशा काही तिथी असतात की त्या तिथीला, त्या दिवसाला जर आपण काही उपाय केले तर ते हजार पटीने जास्त काम करतात. कारण या दिवशी ज्या काही शक्ती असतात त्या खूप प्रभावी असतात, त्याचा एवढा रिझल्ट जास्त आणि तीव्र त्वरित आपल्याला मिळत असतो. जे लोक साधना करतात, उपासना करतात, ज्यांना काही सिद्धी मिळवायच्या असतात आणि वेगवेगळ्या वस्तू सिद्ध करायच्या असतात, तर असे जे लोक आहेत ना ते अगदी वर्षभरापासूनच अशा दिवसांची वाट बघत असतात. कारण हा जो दिवस असतो या दिवसाला आणि त्याचबरोबर ही जी रात्र असते त्या रात्रीला तर खूपच जास्त महत्त्व या सिद्धीमध्ये आहे. ही सिद्धी प्राप्त करण्यासाठी इतर वेळी जे अनुष्ठान करावी लागतात ती एकवीस दिवसाची असतात, काही काही चाळीस दिवसाची असतात, अशी ती अनुष्ठाने करावी लागतात. तर या तिथीला त्या गोष्टी एका रात्रीत अगदी काही तासांमध्ये सिद्ध होतात, एवढी प्रभावशाली ही तिथी आहे. वर्षातले काही दिवस मानले जातात, त्यापैकीच विशेष असा दिवस म्हणजे होळी आणि त्याहीपेक्षा होळीची रात्र. त्यामुळे होळीच्या पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये अगदी तुमच्या वेळेनुसार सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण लवकर उठलो, स्नान वगैरे केलं, देवपूजा केली आणि त्याच्यानंतर जर हे उपाय केले तरी चालतील. पण हे उपाय करत असताना सकाळी केलेले सगळ्यात जास्त चांगले. कारण कसं असतं ना बघा, आपण बाहेरून जाऊन येतो, मग ते उपाय करणं बरोबर वाटत नाही. मी आता जिथे स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याचा जो प्रभाव आहे त्याचा सकारात्मक परिणाम तुम्ही तुमच्या आयुष्यावर, तुमच्या घरामध्ये होताना बघाल. खूप मोठमोठे उपाय केले, खूप अवघड उपाय केले आणि त्याचा फायदा आपल्याला होतो असं नाही. या उपायाने तुमच्या घरातील आजारपणसुद्धा दूर होईल आणि जी स्वतःची निगेटिव्हिटीसुद्धा कमी होत आहे याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. त्यामुळे महिलांनो, या होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये काढायचं आहे स्वस्तिक. हे भारतीय संस्कृतीचं शुभ प्रतीक आहे. स्वस्तिकमध्ये पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, पार्वती आणि श्री गणेशा अशा अनेक देवतांचा समावेश असतो. कोणत्याही अग्रपूजेचा मान या चिन्हास आहे. त्याचे चार बाहू म्हणजे अनुक्रमे धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे आहेत आणि ते वि श्री विष्णूंचे हात असून त्या चार हातांनी ते चारही दिशांचे पालन व रक्षण करतात. म्हणजे आता मी तुम्हाला जिथे स्वस्तिक काढायला सांगणार आहे, आपल्याला घरात जवळजवळ चार ते पाच ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. त्यामुळे त्या एरियातली जी नकारात्मकता आहे ना, ती पूर्णपणे हे स्वस्तिक दूर करते आणि घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण करते. जसे की आपण म्हणू शकतो की आपल्या शरीराचा ओरा क्लीन करणे म्हणतो ना, तसं आपल्या घरातील तो जो एरिया असेल किंवा पूर्ण घराचा वास्तूचा असेल, घरामधील नकारात्मक वातावरण असेल, ते सकारात्मकतेमध्ये बदल घडेल हे बघाल. संस्कार, उल्हास, प्रीती, सौंदर्य, आशीर्वाद, कल्याण, शांती हे गुण स्वस्तिक या शुभचिन्हामध्ये समाविष्ट आहे. म्हणजे विश्वाचा विस्तार, उभी रेघ आणि म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीचे कारण. स्वस्तिकचा मध्यबिंदू हा भगवान श्री विष्णूंचे नाभिकमळ असून ही श्री ब्रह्माचे उत्पत्ती स्थान आहे. यामध्ये एकूण पाच बिंदू असतात. चार बिंदू हे चार रेघांमध्ये आणि पाचवा बिंदू दोन रेघा छेदतात तेथे म्हणजेच मध्यबिंदू. देवाजवळ स्वस्तिक काढल्यास स्त्रीला वैधव्याचे भय राहत नाही असे पद्मपुराणात म्हटले आहे. भारतीय नारींच्या मंगल भावनांचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक. कल्याणाचे काव्य, सर्व दिशांचा सौरभ, मानवी पुरुषार्थाचे प्रेरणाबळ, निर्मितीच्या साह्याची सूचना, तर या विविध गुणांनी नटलेले असे हे आहे आपले स्वस्तिक. आता हे कशा पद्धतीने काढायचं आणि कुठे कुठे काढायचं, कधी काढायचं हे तर सांगितलं की सकाळी स्नान वगैरे झालं, देवपूजा झाली की तुम्ही ऑफिसला वगैरे जाता किंवा काही कारणाने तुम्हाला घराबाहेर पडता आणि तुम्ही घरी नाही आहेत, तर सकाळी, दुपारी, दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या घरी याल तर त्या वेळेत काढलं तरी चालेल. पण महिलांना ज्यांना वेळ आहे त्यांनी सकाळच्या वेळेमध्ये काढलं तर अतिशय उत्तम. स्वस्तिक काढण्याच्या पण वेगवेगळ्या पद्धती आहेत. आपलं जे साधं स्वच्छ पाणी असतं ते कुंकवात मिक्स करतात आणि स्वस्तिक काढतात. बरेच जण हळदीने स्वस्तिक काढतात, तर बरेच जण काय करतात की तांदूळ जे आपले आहेत ते अखंड तांदूळ घ्यायचे, ते थोडा वेळ भिजवायचे, त्यानंतर ते मिक्सरमधून काढायचे, त्याची पेस्ट बनवायची, त्यामध्ये हळद मिक्स करायची किंवा कुंकू मिक्स करायचं आणि याची पेस्ट आहे ना त्याने स्वस्तिक काढले जाते. मी पूर्वी याने स्वस्तिक काढायचे आणि सध्या मात्र मी हळदीचे जे स्वस्तिक आहे ते माझ्या मुख्य प्रवेशद्वारावर काढ काढलेले आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणत्याही प्रकारचे स्वस्तिक काढू शकता. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. याच्यापैकी तुम्हाला काढू शकता की पौर्णिमेच्या दिवशी मुख्य प्रवेश करायचा आहे, त्यानंतर उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. आता पहा, पहिलं स्वस्तिक जे आहे ते उंबरठ्याच्या मध्यभागी आपल्याला काढायचं आहे. ते तुम्ही हळदीने काढू शकता किंवा कुंकू वगैरे मिक्स करून त्याने तुम्ही उंबरठ्याच्या दोन्ही साईडला काढलं तरीही चालेल किंवा मध्यभागी काढलं तरीही चालेल. तर उंबरठा हा कधीही पाय देण्यासाठी नसतो, उंबरठ्याला ओलांडून जायचं असतं. उंबरठ्याला कधीही चुकूनसुद्धा आपली लात जर लागली तर त्याच्या पाया पडाय पडून पुढे जायचं असतं, नमस्कार करून त्याची माफी मागायची असते. अगदी लहान लहान मुलांनासुद्धा गावाकडे या गोष्टी शिकवल्या जातात. आणि हो, अगदी लहान लहान मुलंसुद्धा म्हणजेच उंबरठा ओलांडून जातात. ते कधीही उंबरठ्यावर थांबत नाहीत किंवा उंबरठ्याला पाय देत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही मध्यभागी काढा किंवा तुम्ही साईडला काढा, काहीही हरकत नाही. तुम्हाला मनात काही शंका यायला नको. जसे तुम्हाला वाटेल तसे तुम्ही उंबरठ्याच्या मध्यभागी किंवा कडेला दोन्हीकडे काढू शकता. दुसरे स्वस्तिक, एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये येतोय किंवा आपण स्वतःच आपल्या घरामध्ये येतोय तर आपल्या नजरेच्या बरोबर समोर, खूप खालीही नाही किंवा खूप वरही नाही, आपल्या नजरेच्या समोर असावं. नाहीतर वरती बघून आपल्याला ते बघावं लागेल. आपण आपल्या डोरला जो आयबॉल असतो बघा, त्याच्यातून आपण बाहेर बघतो, तिथे आपल्याला व्यवस्थित म्हणजे उभं जरी राहिलो बाहेर तर ते दिसतं. तर त्याच्या खाली हे स्वस्तिक काढायचं आहे किंवा त्याच्या आजूबाजूला तुम्ही तिथे कुठेतरी स्वस्तिक काढू शकता. हे जे स्वस्तिक आहे ना ते सकारात्मकता एकवटून ठेवण्याचं काम जे आहे ते करत असते, त्याच्यामुळे ते आवर्जून काढायचेच आहे. आता दुसरं झालं आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर. आता तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला काढायचे तर पहिले पुसून टाकायचे, दार स्वच्छ करायचे आणि नंतर परत दुसरे स्वस्तिक काढायचे. आणि जे उंबरठ्यावर आपण काढलेलं आहे तर तुम्ही या पौर्णिमेपासून दररोज याच पद्धतीने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ते काढू शकता. तुम्ही म्हणता की आपल्या वास्तूमधील वास्तुदोष किंवा कोणीतरी काहीतरी करत आहे असे तुम्हाला वाटते, तर तुमचे आज घरात आजारपण आहेत या गोष्टी तुम्हाला कमी होताना याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. आणि तुम्हाला नसेल काढायचं तर फक्त पौर्णिमा पौर्णिमा तुम्ही उंबरठ्यावर काढा. दुसऱ्या दिवशी आपण दार स्वच्छ करताना हे पुसून टाकलं तरी चालेल. तिसरे स्वस्तिक हे आपल्याला देवघराच्या पाठीमागे म्हणजे देवघराची जी साईड असते तिथे काढायचे आहे. आपण मुख्य दरवाजावर ज्याने स्वस्तिक काढले आहे त्यानेच, म्हणजे कुंकवाने असे हळदीने असो, सगळीकडे त्यानेच स्वस्तिक काढायचे आहे. चौथे स्वस्तिक आपल्याला किचनमध्ये आपल्या गॅसच्या मागची जी भिंत असते त्या गॅसच्या मागच्या भिंतीवर काढायचे आहे, तिथे काढायचे. त्यानंतरच एक स्वस्तिक जे आहे ते आपल्या तिजोरीमध्ये काढायचे आहे. आणि जे शेवटचे आणि पाचवे स्वस्तिक आहे ते तुमची मुलं जिथे अभ्यास करतात त्यांच्या समोरच्या भिंतीवर काढायचे आहे. याने काय होतं की मुलांचं मन एकाग्र होतं, त्या जागेची सकारात्मकता आहे ती वाढते आणि मुलं अभ्यास करू लागतात, मुलांचा अभ्यास व्यवस्थित होतो. त्यामुळे मुलांचं मन एकाग्र होण्यासाठी आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी त्या जागेची जी सकारात्मकता आहे ती यामध्ये टिकून राहते, वाढते आणि मुलं अभ्यास करू लागतात. पौर्णिमेला या चार ते पाच ठिकाणी आपल्याला हवं असेल तर प्रत्येक पौर्णिमेला ते क्लीन करून त्या जागी परत दुसरं स्वस्तिक काढू शकता. म्हणजे आपल्या हाताची जी एक एनर्जी आहे ती असते आणि काढण्यामागचा आपला जो भाव आहे तो वेळोवेळी त्याच्यातून प्रकट होतो आणि त्याची शक्ती जी आहे ती वाढत राहते. आणि कायमच ठेवलं तर असं करू नका, ते वेळोवेळी पौर्णिमा पौर्णिमा काढत राहा. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री.